खेड. स्वच्छ भारत अभियानांतर्गत हातात झाडू घेऊन फोटो सेशनसाठी चाललेली धडपड सध्या सर्वत्र पाहायला मिळतीये. यातूनच स्वच्छतेचं काम किती होतं हा संशोधनाचा विषय असला तरी कर्जतमध्ये एक आधुनिक गाडगेबाबा वर्षानुवर्ष कोणत्याही अपेक्षेविना सार्वजनिक स्वच्छतेचं काम करतायत. स्वच्छ भारत अभियानांतर्गत हातात झाडू घेऊन फोटो सेशनची चढाओढ लागलेली असताना कर्जत शहरात एक ज्येष्ठ नागरिक गेली अनेक वर्ष सातत्याने मंदिरांची आणि सार्वजनिक जागांची स्वच्छता निरपेक्षपणे करतोय. हे आधुनिक गाडगेबाबा तहसील कार्यालयातील दगडी फरशीच्या मध्ये उगवलेलं गवत आपल्या खुरप्यानं काढत होते. काही तासात हे काम पूर्ण झालं आणि त्यांनी तहसील कार्यालयाचा परिसर चकाचक करण्यास सुरुवात केली. आपलं काम भलं आणि आपण भलं या वृत्तीने कोणाशीही काहीही न बोलता ते स्वच्छतेचं काम करीत असतात. इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली त्यावेळी लोक देवाला पाणी घालत होते. त्यावेळी गर्दीमुळे मंदिरात जाता आलं नाही, तेव्हा देवाजवळ बाहेरची सेवा मागून घेतली. तेव्हापासून हे काम करत असल्याचं रामभाऊ बाजीराव वाघ या आधुनिक गाडगेबाबांनी सांगितलं.
महाराज शनिवारी सेवा, रविवारी खंडोबा, सोमवारी महादेव, महादेव महादेव मसोबा, नागेश्वर सोमवारी. ही दहाव्याचं ठिकाण आहे, सोमवारातच येतं. दहाव्याचं ठिकाण सोमवार आणि खाली साती आसरा सोमवारीच येतात. हां, मग गेलं मग कुंभारवाड्यात मसोबा, आतमध्ये मग गोधड महाराज, गोधड महाराजाची दोन्ही अंगी सेवा, या अंगी सेवा आणि त्या अंगी सेवा. मग गोधड महाराज झाला की पुढं स शनी महाराज, हे मारुती, शनी नाही मारुती असं इकडे तोंड कर. आणि मारुती झाले की मग खांद्याळेस इकडे विठ्ठल रुक्माई, महादेव, शनी महाराज, आंबाबाई आणि पांडुरंग, रुक्मिण पांडुरंग, ते चार मंदिर एका मंदिरात आहे.
कधीपासून करताय?
हे याला त्यांना बरेच वर्ष झालं ना, दहा वर्ष होऊन गेले ते आतल्यांना दहा वर्ष होऊन गेले. आता ह्याला मी जनसेवक आहे, सेवा आपल्या इथं सप्त्याची सेवा, इथं ही सप्त्याचं ठिकाण आहे.
हां,
हां, ह्याची सेवा आणि ती दहाव्याची सेवा. हां, ह्या इकडं हजमतीची सेवा, एवढी सेवा असते.
कधीपासून करताय ही सेवा सगळी? सौ कधी सुरुवात कधी केली?
बहात्तर सालाला हे बहात्तरला आणीबाणी निघाली, इंदिराबाईने आणीबाणी काढली आणि मग लोक कुणी बी देवाला आंघोळ घालायला लागले. मग आम्ही आलो तर मग आम्हाला बाहेरच उभं राहावं लागायचं, लोकच मोहर असायची, गाडगे घेऊन, तावल्या घेऊन, काय बी घेऊन भांडी. मग आमचं देवाला पाणी घालायचं. मग आम्ही बहात्तर सालाला पायऱ्यालाच पाणी घातलं आणि गेलो. संध्याकाळी वात लावायला आलो, वात लावली सनीला आणि सनीच्या पाठीमागं झोपलो आणि पा दोन वाजता अडीच वाजता उठलो. म्हणलं देवा तुला आंघोळ कोणी बी घालते, माझ्या वाचून काय तुम्ही कोरडे राहत नाहीत, मला आता कुठले तरी तुमच्या शेजारची भोवतालची सेवा द्या. मग ही भोवतालची सेवा बहात्तरला मागून घेतली देवाला. त्याच्यात धार्मिक ते देतात, कोणी दहा रुपये देतं, कोणी पाच रुपये देतं, कोणी दोन रुपये देतं, कोणी वीस रुपये देतं, कोणी पन्नास रुपये देतं.
जेवणा खाण्याची काय तुमची व्यवस्था?
जेवणा खावण्याची माझी घरी येऊनच जेवण आणत असतो बांधून. हां, डोल तर चालूच हो झाला नाही अजून. म्हणजे अगोदर बी नेमलं होतं मागल्या दोन तीन वर्षात, पण ते काय होकाहोकी झाली, ती तसंच मागं पडलं, ती मागंच पडलं.
वाघ यांची पत्नी आणि मुलगी मोलमजुरी करून घर चालवतात. कर्जत शहरातील छोटी मोठी सर्व मंदिरे झाडून काढणे, मोकळ्या जागेत उगवलेलं गवत काढणे, परिसरात असलेली घाण स्वतःच्या धोत्रात भरून दूर टाकणे अशी विविध प्रकारची स्वच्छतेची कामं सेवा समजून ते करतात. स्मशानभूमीतही झाडलोट करण्याचा नित्यनियम त्यांनी ठरवून घेतलाय. आपल्या सायकलीला भगवा झेंडा, कॅरेजला स्वतः तयार केलेला खास खराटा, पिशवीत खुरपे, कुऱ्हाड, कुदळ, फावडे यासह केरसुणी आणि आवश्यक ते साहित्य घेऊन दररोज कुणाचीही वाट न पाहता स्वच्छतेच्या कामावर निघणाऱ्या रामभाऊ वाघ यांना आजच्या जगात सलाम करावा वाटतो.
अनेक वर्षापासून आपल्या ते करतात त्यांच्या मनानेच स्वच्छता झाडणे, कचरा कुठं दिसला की त्यांच्या मनाने आपली स्वच्छता चालू असते. प्रत्येक ठिकाणी सेवा करतात, सगळ्या ठिकाणी काम करतात. मी ह्यांना पाच दहा वर्षापासून पाहतोय व काम करतात. कोणाकोण अपेक्षा नाही त्यांची एक रुपयाची बी, पण कुणी देतं. आणि त्यांची अडचण अशी की घरी चार पाच जण आहेत. शासनाने थोडं लक्ष दिलं, डोल कुठं काही चालू केलं तर आहे की नाही.
अनेक वर्ष कोणाच्याही खिचगणितीत नसलेला इसम आपली सेवा ईश्वरी समर्पित करीत असून अशा खऱ्या स्वच्छता दूताचा आदर्श समाजाने घेणे गरजेचं आहे. प्रतिनिधी Ashish Bora, महानगर न्यूज ब्युरो, कर्जत. यानंतर घेऊयात एक छोटीशी विश्रांती.